मागे बघ लुक बिहाइंड यू लुक बिहाइंड यू मागे वळ टर्न अराऊंड टर्न अराउंड घट्ट पकड होल्ड इट टाईटली होल्ड इट टाईटली ते नाजूक आहे इट इज फ्रजाईल इट इज फ्रजाईल काळजीपूर्वक बी केअरफुल बी केअरफुल टीव्ही चालू कर टर्न ऑन द टी व्ही टर्न ऑन द टी व्ही किंवा तुम्ही असं पण म्हणू शकता स्विच ऑन द टी व्ही स्विच ऑन द टी व्ही लाईट चालू कर टर्न ऑन द लाईट टर्न ऑन द लाईट किंवा असं म्हणू शकता स्विच ऑन द लाईट स्विच ऑन द लाईट टी व्ही बंद कर टर्न ऑफ द टी व्ही टर्न ऑफ द टी व्ही किंवा असं म्हणू शकता स्विच ऑफ द टी व्ही स्विच ऑफ द टी व्ही टी व्हीचा आवाज कमी कर टर्न डाऊन द टी व्ही वॉल्यूम टर्न डाऊन द टी व्ही वॉल्यूम टी व्हीचा आवाज वाढव टर्न अप द टी व्ही वॉल्यूम टर्न अप द टी व्ही वॉल्यूम मी टी व्ही पाहतोय आय एम वॉचिंग टी व्ही आय एम वॉचिंग टी व्ही माझा फोन आण ब्रिंग माय फोन ब्रिंग माय फोन माझा चार्जर घेऊन ये ब्रिंग माय चार्जर ब्रिंग माय चार्जर ते शेल्फवर ठेव प्लीज प्लेस इट ऑन द शेल्फ प्लीज प्लेस इट ऑन द शेल्फ ते परत जागेवर ठेव पूट इट बॅक इन प्लेस उट इट बॅक इन प्लेस ते परत एकत्र करा पूट इट बॅक टुगेदर पुट इट बॅक टुगेदर पोगो चॅनल लाव ट्यून टू पोगो चॅनल ट्यून इन टू पोगो चॅनल सोनी चॅनल लाव ट्यून इन टू सोनी चॅनल ट्यून इन टू सोनी चॅनल हा चॅनल बदल टर्न ओवर दिस चॅनल टर्न ओवर दिस चॅनल माझ्या सोबत चल कम विथ मी कम विथ मी फेकून द्या थ्रो इट इट ते कचऱ्यात फेकून द्या थ्रू इट इन द ट्रॅश थ्रू इट इन द ट्रॅश जेवणाची वेळ झाली आहे इट्स टाइम फॉर डिनर इट्स टाइम फॉर डिनर जा तुझे हात धु गो वॉश युअर हँड्स गो वॉश युअर हँड्स लवकर ये कम ऑन क्विकली कम ऑन क्विकली तोंड उघड ओपन युअर माउथ ओपन युअर माउथ एक घास घे टेक अ बाईट टेक अ बाईट एक घोट घे टेक अ सीप टेक अ सीप एक घोट पाणी पी टेक अ सीप ऑफ वॉटर टेक अ सीप ऑफ वॉटर झोप घ्या टेक अ नॅप टेक अ नॅप मला विचलित करू नकोस डोंट डिस्ट्रॅक्ट मी डोंट डिस्ट्रॅक्ट मी मी माझी पेन्सिल विसरले आय फॉरवर्ड माय पेन्सिल आय फॉरवर्ड माय पेन्सिल मी माझ्या चाव्या घरी विसरले आय फॉरवर्ड माय किज ॲट होम आय फॉरवर्ड माय किज ॲट होम मी माझी वही विसरले आय फॉरवर्ड माय नोटबुक आय फॉरवर्ड माय नोटबुक मी ते विसरलो आय फॉरगॉट इट आय फॉरवड इट मी तुला सांगायला विसरले आय फॉरवॉट टू टेल यू आय फॉरवर्ड टू टेल यू ते करू नकोस डोंट डू डॅट डोंट डू डॅट असं करू नकोस डोंट डू लाईक दिस डोंट डू लाईक दिस माझी चेष्टा करू नकोस डोंट मेक फन ऑफ मी डोंट मेक फन ऑफ मी मला त्रास देऊ नकोस डोंट डिस्टर्ब मी डोंट डिस्टर्ब मी आवाज करू नकोस डोंट मेक नॉईज डोंट मेक नॉईज समजले अंडरस्टूड अंडरस्टूड लक्ष द्या पे अटेन्शन पे अटेन्शन उभे राहा स्टँड अप स्टँड अप माझा पेन कुठे आहे वेर इज माय पेन वेर इज माय पेन मला माहीत नाही आय डोंट नो आय डोंट नो रात्रीच्या जेवणासाठी काय आहे वॉट्स फॉर डिनर व्हॉट्स फॉर डिनर लवकर झोप गो टू स्लीप अर्ली गो टू स्लीप अर्ली व्यवस्थित बस सीट प्रॉपरली सीट प्रॉपरली तुझी खोली स्वच्छ कर क्लीन युअर रूम क्लीन युअर रूम बेड नीट नेट का कर मेक अ बेड टायडी मेक अ टायडी आधी आंघोळ कर एक अ फर्स्ट एक अ बाथ फर्स्ट दात घास ब्रश ब्रशुवर ब्रश युवरटीत नाश्ता कर हॅव ब्रेकफास्ट हॅव ब्रेकफास्ट पळू नकोस डोंट रन डोंट रन माझा हात पकड होल्ड माय हँड होल्ड माय हँड हळू चाल वॉक स्लोअर वॉक स्लोअर इकड़े कम हियर कम हियर मगे ये फॉलो मी फॉलो मी एक जस्ट कमिंग जस्ट कमिंगी थोड़ा केक घे हेव समोर केक हैोर केक बिस्कट घे हव अ बिस्कट है बिस्किट थोड़ा चाह घे हव समी हैव समथिंग हैव समथिंग तू जेवलास का हैव यू इटन हैव यू इटन तुला भूख लगली है का आर यू हंग्री आर यू हंगरी तुला तहान लगली है का आर यू थर्स्टी आर यू थर्स्टी जेवन कर हैव मिल हॅव मिल किंवा असं म्हणू शकता हॅव फूड हॅव फूड हे खा इट दिस इट दिस व्यवस्थित खा इट प्रॉपरली इट प्रॉपरली तुला ते आवडलं का डीड यू लाईक इट डीड यू लाईक इट चॉकलेट खाऊ नको डोंट इट चॉकलेट डोंट इट चॉकलेट दरवाजा उघड ओपन द डोअर ओपन द डोअर दरवाजा बंद कर क्लोज द डोअर क्लोज द डोअर दरवाजा वाजवू नकोस डोंट स्लॅम द डोअर डोंट स्लॅम द डोअर ते ढकलू नकोस डोंट पुश इट डोंट पुश इट मला ढकलू नकोस डोंट पुश मी डोंट पुश मी संपर्कात राहा कीप इन टच कीप इन टच प्रयत्न करत राहा की ट्राइंग कीप ट्राइंगप युअर माउथश कीप युअर मऊथश् कीप धीज इन माइंड कीप धीज इन माइंड तुम्हारे हाथ स्वच्छ कीप युअर हैंड्स क्लीन कीप युअर हैंड्स क्लीन शांत रहा कीटअप कीप इटअप काय झालं व्हॉट हॅपन्ड व्हॉट हॅपन्ड तुला काय झालं व्हॉट हॅपन टू यू व्हॉट हॅपन्ड टू यू तू का रडत आहेस व्हाय आर यू क्राईम व्हाय आर यू क्राईम तू का हसत आहेस व्हाय आर यू लाफिंग व्हाय आर यू लाफिंग मला सांग टेल मी टेल मी खरं सांग टेल मी ट्रुथ टेल मी ट्रुथ खोटे बोलू नकोस डोंट लाय डोंट लाय तू गप्प का आहेस व्हाय आर यू सायलेंट व्हाय आर यू सायलेंट कचरा करू नका डोंट लिटर डोंट लिटर इथे कचरा टाकू नका डोंट लिटर हिअर डोंट लिटर हिअर ते स्वच्छ करा क्लीन इट क्लीन इट चिंकू नकोस डोंट स्नीच डोंट स्नीच ગોંંધળ करू નકા ડોન્ટ મિસ ડોન્ટ મિસ વિસરૂ નકોસ ડોન્ટ ફોરગેટ ડોન્ટ ફોરગેટ તોચુ નકોસ ડોન્ટ પોક ડોન્ટ પોક મારુ નકોસ ડોન્ટ હિટ ડોન્ટ હિટ સ્પર્શ करू નકો ડોન્ટ ટચ ડોન્ટ ટચ